नमस्कार, मी संध्या, माझ्या Durja creation या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण अठरा महिन्याच्या मुलीसाठी फ्रॉकची कटिंग बघणार आहोत. त्यासाठी इथे मी साडी घेतलेली आहे, हे पहा, आणि त्यासाठी आपल्याला अस्तर लागणार आहे, ते इथे मी घेतलेलं आहे. तर आता आपण अस्तरवरती मापे टाकून अस्तर कटिंग करून घेऊया. त्यासाठी आपल्याला अस्तरची इथे चार पदरी घडी घालून घ्यायची आहे. बघा, इथे ही अस्तरची डबल घडी आहे, अजून एकदा आपल्याला इथे फोल्ड करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. ही घडी आपल्याला छातीचा चौथा भाग आणि त्यामध्ये आपण जे काही मार्जिन देणार आहोत त्यानुसार इथे ही घडी घालून घ्यायची आहे. त्यानंतर बघा, घडी घातल्यानंतर आपल्याला वरच्या बाजूने सरळ लाईन आखून घ्यायची आहे, म्हणजे जर अस्तर क्रॉस असेल तर ते सरळ करून घ्यायचं आहे. तर इथे आपण टॉप पार्ट कटिंग करून घेऊया. तर टॉप पार्टची जी काही उंची असेल त्यामध्ये आपल्याला इथे एक इंच मिळवायचा आहे. तर इथे टॉप पार्टची तयार उंची आहे आठ इंच, त्यामध्ये एक इंच ॲड करून नऊ वरती मार्किंग करून घ्यायची आहे. तुमची टॉप पार्टची जी काय उंची असेल तर त्याच्यामध्ये एक इंच ॲड करून घ्यायचा आहे आणि सरळ लाईन आखून घ्यायची आहे. त्यानंतर आता आपण शोल्डर टाकून घेणार आहोत. त्याआधी इथे मी तुम्हाला गळा रुंदी सांगते. इथे गळा रुंदी मी पावणे दोन इंच घेत आहे, हे पहा. त्यानंतर पुढे दीड इंचाची मला शोल्डर पट्टी हवी आहे तयार, तर त्यामध्ये मी एक इंच ॲड करून अडीच वरती मार्किंग करून घेतलेला आहे, म्हणजे तिथे पूर्ण शोल्डर मी सव्वा चार इंच घेतलेला आहे. त्यानंतर मुंडा घ्यायचा आहे साडेचार वरती आणि हा बॉक्स आपल्याला इथे तयार करून घ्यायचा आहे, हे पहा. त्यानंतर आता आपण छातीचं माप टाकणार आहोत. तर इथे छाती आहे वीस इंच, तर चौथा भाग होतो पाच इंच, पण इथे मी टक्स देणार आहे म्हणून मी अर्धा इंच वाढवून घेत आहे आणि साडेपाच वरती मार्किंग करून घेत आहे. त्यानंतर पुढे दीड इंच मार्जिन घेतलेले आहे. त्यानंतर इथे छातीनुसारच मी कमरेचा देखील माप टाकून घेतलेला आहे आणि हे पॉईंट आता आपल्याला इथे जोडून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला इथे एक इंच घेऊन मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे, हे पहा. आता इथे गळा उंची आहे तीन इंच, तर त्यामध्ये अर्धा इंच ॲड करून साडेतीन वरती मार्किंग करून घेत आहे. त्यानंतर इथे आपला गळाचा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर खालच्या बाजून देखील इथे मी पावणे दोन इंचच गळा रुंदी घेणार आहे. इथे जर तुम्हाला गळा रुंदीनुसार गळा छोटा वाटत असेल आणि बेबी जर हेल्दी असेल तर तुम्ही खालच्या बाजूने गळा रुंदी इथे दोन इंच घेऊ शकता, पण वरच्या बाजूने तुम्हाला गळा रुंदी इथे पावणे दोनच घ्यायची आहे. आता इथे हे अस्तर कटिंग करून हे दोन्ही पार्ट आपल्याला वेगळे करून घ्यायचे आहेत.
आता यामधून बॅक पार्टचं जे अस्तर आहे ते काढून घ्यायचं आहे आणि फ्रंट पार्टवरती गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर इथे व्यवस्थित हे अस्तर आपण फोल्ड करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे गळ्याला मी आकार देऊन घेते. तिथे मी गळ्याला गोलाकारच आकार ते देणार आहे. त्यानंतर मागच्या मुंडापासून आतल्या साईडला आपल्याला अर्धा इंच अंतर घेऊन पुढच्या मुंडाचा आकार देऊन घ्यायचा आहे. आता इथे या आकारानुसार आपल्याला कटिंग करून घ्यायचे आहे. आता इथे आपला फ्रंट पार्ट कटिंग करून झालेला आहे. आता आपण बॅक पार्ट कटिंग करून घेणार आहोत. इथे अस्तर व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण गळा रुंदी टाकून घेणार आहोत. तर इथे सारखीच आपण जसं आपण फ्रंट पार्टला टाकली होती पावणे दोन इंच तसेच आपण गळा रुंदी टाकणार आहोत. त्यानंतर गळा उंची ते अडीच आहे, तर त्यामध्ये मी अर्धा इंच ॲड करून तीनवरती मार्किंग करून घेतलेले आहे आणि हा गळ्यासाठीचा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे आणि त्यानुसार आपण कटिंग करून घेणार आहोत. आता इथे हा बॅक पार्ट आहे, तर बॅक पार्टला इथे मी हुक लावणार आहे, त्यामुळे अर्धा इंच आपलं शिलाईमध्ये जाणार आहे. तर तुम्ही बॅक पार्टला खालच्या साईडने दोन इंच गळा रुंदी घेतलात तरीही चालेल. शिलाई करताना ते मी तुम्हाला नंतर सांगेनच. इथे आपले फ्रंट आणि बॅक पार्ट अस्तर कटिंग करून झालेले आहे. आता आपण बॉटम पार्टसाठी लागणारं अस्तर कटिंग करणार आहोत. तर इथेही अस्तरची डबल घडी आहे, तर आता आपण इथे उंची टाकून घेऊया. तर बॉटमची तयार उंची आहे बारा इंच, तर तीच आपण अस्तर टाकून घेणार आहोत. त्यानुसार मी ते मार्किंग करून घेते. तर आपण रुंदी टाकून घेणार आहोत. तर इथे टॉप पार्टची रुंदी आहे चौदा इंच, त्यामध्ये पाच सहा इंच मी इथे ॲड करून मार्किंग करून घेणार आहे. तर इथे मी सहा इंच ॲड करून वीसवरती मार्किंग करून घेतलेले आहे. इथे चार पाच प्लेट बसतील इतकी मी अंतर वाढवून घेतलेलं आहे रुंदीमध्ये. त्यानंतर मी अशा पद्धतीने पूर्ण इथे मार्किंग करून घेते, त्यामुळे कटिंग करताना आपल्याला प्रॉब्लेम होणार नाही. इथे अस्तर कटिंग करण्याच्या आधी दोन्ही पार्ट समान आहेत की नाही चेक करायचे आहेत. आता इथे आपली मार्किंग करून झालेले आहे. आता आपण कटिंग करून घेणार आहोत.
इथे आपले बॉटमसाठी अस्तर कटिंग करून झालेले आहेत. हे पहा, इथे दोन पार्ट आहेत, बॅक आणि फ्रंटसाठी. आता आपण हे अस्तर साडीवर ठेवून साडी कटिंग करून घेणार आहोत. इथे मला साडीपासून दोन फ्रॉक शिवायचे आहेत, तर साडी कटिंग करायच्या आधी साडी व्यवस्थित दोन्ही फ्रॉकला पुरेल की नाही ते मोजूनच नंतर साडी कटिंग करायची आहे. तर इथेही मी साडी घेतलेली आहे. त्या साडीच्या पदरावरती लाईन असल्यामुळे आपण तो टॉप पार्टला यूज करू शकत नाही आहे, पण साडीवरती लाईन असल्यामुळे ते एवढं लुक देणार नाही म्हणून. त्या साडीपासून दुसरा मी फ्रॉक स्टिच करणार आहे, त्याचाही व्हिडिओ मी लवकरच टाकेन आपल्या चॅनलवरती. आता इथे या साडीवरती बघा, एका साईडला छोटी बॉर्डर आहे आणि एका साईडला मोठी बॉर्डर आहे. ही जी मोठी बॉर्डर आहे ती मी मोठ्या फ्रॉकसाठी घेणार आहे आणि जी छोटी बॉर्डर आहे ती आपण छोट्या फ्रॉकसाठी घेणार आहोत. तर इथे मी ही जी छोटी किनारी आहे ती फ्रंट पार्टला येईल या पद्धतीने मी इथे फोल्ड करून साडी घेतलेली आहे आणि त्यावरती आपल्याला फ्रंट पार्ट ठेवून घ्यायचा आहे. हे पहा, त्यानंतर बॅक पार्ट मी अशा पद्धतीने ठेवते, म्हणजे साडीवरची जी डिझाईन आहे ती सरळ येईल. हे पहा, तर आधी इथे आपण फ्रंट पार्ट कटिंग करून घेऊ. तर बघा, थोडंसं आपल्याला इथे कापड शिल्लक ठेवून साईडने आपण फ्रंट पार्ट कटिंग करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी बॅक पार्ट देखील अशा पद्धतीने ठेवून घेते आणि ते कटिंग करून घ्यायचं आहे. इथे आपले फ्रंट आणि बॅक पार्ट कटिंग करून झालेले आहेत. आता आपण बॉटम पार्ट कटिंग करून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला घेरनुसार साडी इथे फोल्ड करायची आहे. आपल्याला जितकी घेरसाठी साडी लागणार आहे तितकी आपल्याला इथे फोल्ड करून घ्यायची आहे. आता इथे टॉप पार्टची रुंदी आहे चौदा इंच. टॉप पार्ट म्हणजे बॅक किंवा फ्रंट कोणताही एक पार्ट आपल्याला घ्यायचा आहे आणि त्यांची रुंदी मोजायची आहे. दोन्ही पार्टची रुंदी मोजायची नाही आहे, कारण आपण साडी इथे डबल केलेली आहे, त्यामुळे एकाच पार्टची रुंदी मोजून घ्यायची आहे. तर इथे टॉप पार्टची रुंदी आहे चौदा इंच. ती रुंदी इथे डबल घेऊन आपल्याला चार इंच पुढे ॲड करायचं आहे, म्हणजे चौदा प्लस चौदा आणि त्यामध्ये चार इंच ॲड करून इथे बत्तीसवरती मार्किंग करून घेणार आहे. तर त्यानुसार आपल्याला इथे ही साडी फोल्ड करून घ्यायची आहे. आता ही साडी मी इथे व्यवस्थित करून घेते, त्यानंतर उंची टाकून घ्यायची आहे. तर बघा, साडी व्यवस्थित ठेवून घ्यायची आहे. खाली कपडा असेल तर व्यवस्थित चेक करून घ्यायचा आहे, नाहीतर तो कट होण्याची शक्यता असते. तर त्यानुसार बघा इथे व्यवस्थित करून घेते साडी. आता इथे आपण रुंदी टाकून घेतलेली आहे. आता उंची टाकायची आहे. इथे तयार उंची आहे बारा इंच, तर त्यामध्ये आपल्याला मार्जिन द्यायची आहे. आता खालच्या बाजूने तर बॉर्डर आहे, त्यामुळे ती काय आपण फोल्ड करणार नाही आहे, फक्त वरच्या बाजूने आपल्याला अर्धा इंच शिलाई मार्जिन लागेल. तर इथे मी साडेबारावरती मार्किंग करून घेते. आपल्याला इथे पूर्ण मार्किंग करून घ्यायची आहे. हे पहा, इथे आपली मार्किंग करून झालेली आहे. आता आपण त्यानुसार कटिंग करून घ्यायची आहे.
इथे आपला बॉटम पार्ट कटिंग करून झालेला आहे. तर इथे एका बाजूने साडी फोल्ड आहे तर ती देखील आपल्याला इथे कटिंग करून घ्यायची आहे, कारण आपण फ्रॉक इथे शिवणार आहोत त्यासाठी. तर हे दोन पार्ट बॅक आणि फ्रंट आपले इथे कटिंग करून झालेले आहेत. त्यानंतर त्यासाठी लागणारा अस्तर आणि टॉप पार्ट देखील इथे आपला कटिंग करून झालेला आहे. आता इथे बेल्टसाठी आपल्याला पट्ट्या लागणार आहेत, त्या कटिंग करून घ्यायच्या आहेत आणि स्लीव्हसाठी इथे मी फ्रिल करणार आहे, त्यासाठी देखील इथे पट्ट्या कटिंग करून घ्यायच्या आहेत. तर आधी मी इथे साडी सरळ कटिंग करून घेते. त्यानंतर स्लीव्हसाठी फ्रिल करायची आहे, त्यासाठी इथे मी पट्टी कट करणार आहे, तर त्याची रुंदी इथे मी चार इंच घेते. तर अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायची आहे. तर आता ही फ्रिल करणार आहे, तर फ्रिलसाठी आपल्याला कपडा जास्त लागतो. आता या पट्ट्यांची उंची इथे एकोणीस इंच आहे. तर मार्किंग केल्यानंतर आपल्याला इथे सरळ लाईन आखून घ्यायची आहे. आता इथे पट्ट्या आपल्याला जॉईन करूनच घ्यायच्या आहेत, कारण साडीमध्ये दुसरा देखील फ्रॉक आपल्याला तयार करायचा आहे. आता इथे मी मार्किंग करून घेते आणि या पट्ट्या कटिंग करून घ्यायच्या आहेत. आता इथे मी दोन पट्ट्या कटिंग केलेल्या आहेत, अजून दोन पट्ट्या इथे मी कटिंग करून घेते. अजून लागलं असतं तर मी नंतर कटिंग करून घेईन, तर तुम्हाला मी नंतर सांगेनच किती पट्ट्या इथे आपल्याला लागणार आहेत त्या. आता इथे फ्रिलसाठी मी इथे पट्ट्या कटिंग करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला बेल्टसाठी दोन पट्ट्या लागणार आहेत, त्या कटिंग करून घ्यायच्या आहेत. त्यासाठी साडी आपल्याला फोल्ड करून घ्यायची आहे, बघा अशा पद्धतीने. आता इथे मी रुंदीला ही पट्टी तीन इंच घेतलेली आहे आणि उंची आपण इथे सतरा इंच घेणार आहोत. बॉटमची जी उंची असते त्यापेक्षा चार पाच इंच जास्त इथे बेल्टची उंची घ्यायची असते. आता इथे व्यवस्थित मार्किंग करून मी हा पट्टा इथे कटिंग करून घेणार आहे.
इथे आपल्याला एक मीटरपेक्षा कमी म्हणजेच पंच्याहत्तर सेंटीमीटर अस्तर इथे लागलेलं आहे फ्रॉकसाठी. तर इथे फ्रॉकची कटिंग पूर्ण झालेली आहे. याची स्टिचिंग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर इथे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.